नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Creative Math मराठीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आपण इयत्ता अकरावीचं म्हणजे वाणिज्य व्यवस्थापन आणि संघटन या विषयातील आपण व्यापार हा दुसरा प्रकरण सुरू केलेला होता आणि तो प्रकरण तुम्ही बघितलास तर बराच मोठा आहे. त्यामुळे आपण काय करत आहोत, त्याचे विविध भाग आपण त्या व्हिडिओंचे केलेले आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा चॅप्टर कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एक्सरसाइजच फक्त घेणार आहोत. ओके, आपण काय करूयात आता व्हिडिओमध्ये एक्सरसाइजचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करूयात, जेणेकरून तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि एक्सरसाइज किंवा तुमचा जो स्वाध्याय असतो त्यातले जे प्रश्न आहेत त्यांचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. कोणते प्रश्न इम्पॉर्टंट आहेत, कशामुळे तुम्हाला म्हणजे कोणते प्रश्न परीक्षेसाठी योग्य आहेत ते प्रश्नांचा आपण अभ्यास करणार आहोत. ओके, या व्हिडिओमध्ये आपण हा चॅप्टर कंप्लीट करून टाकूयात. आता आपण काय कंप्लीट करणार आहोत तर किरकोळ व्यापाराचे प्रकार आपण बघत होतो. फिरते व्यापारी आपला कंप्लीट झालेला आहे. स्थायिक दुकानाचे दोन प्रकार, एक लहान प्रमाणावरील व्यापार करणारी दुकानं आणि दुसरं मोठं प्रमाणावरील व्यापार करणारी दुकानं. लहान प्रमाणावरील व्यापार करणारी दुकानं आपलं कंप्लीट झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावरील आपले सुपर बाजारपर्यंत झालेलं आहे. आपण आता ही तीन जे प्रकार राहिलेले आहेत ते कंप्लीट करून घेऊयात आज आपण. ओके, आता मोठ्या प्रमाणावरील सुपर बाजार हा ऑप्शन जो आहे तो आपला पूर्ण झालेला आहे आणि त्यातील पुढचा जो भाग आहे तो आहे साखळी पद्धतीचे दुकान. मग साखळी पद्धतीचे दुकान म्हणजे काय, तर बघा चेन स्टोअर्स असं त्याला इंग्लिशमध्ये बोलतात. साखळी पद्धतीची दुकाने ही एखाद्या संघटनेच्या मालकीची असतात. शहराच्या आणि देशाच्या विविध भागात अनेक शाखांचे पसरलेले जाळे म्हणजे साखळी पद्धतीचे दुकान. ते सारख्याच प्रकारच्या मालाची विक्री हलक्या हक्काद्वारे करतात. ओके, मालकी हक्काद्वारे करत असतात. मुख्य कार्यालयातून त्यांच्यावर मालकी हक्क, व्यवस्थापन आणि नियंत्रण ठेवले जाते. ही दुकाने अंतर्गत सजावट व बाहेरून एकसारखीच दिसतात. उदाहरणार्थ फर्निचर, नावाची पाटी, कामगारांचा गणवेश या एकाच रंगाचा असतो. आता तुम्हाला इथेच दिलेलं आहे त्यांनी उदाहरण साखळी पद्धतीचे दुकान म्हणजे काय, तर त्यांचे दुकान जे आहेत ते पसरलेले असतात, त्यांचे विविध भाग असतात. जसे की एका गावात, एका शहरातील ठिकाणी तो दुकान असेल तर दुसऱ्या शहरात सुद्धा तो दुकान ओपन केलेला असतो आणि त्यांच्या नावाची पाटी सेम असू शकते. आपण बघतो एकाच दुकान म्हणजे एका मिठाईचे स्टोअर असू द्या किंवा कोणते 2-3 ठिकाणी ते नाव आपल्याला सलग दिसत असतो. आणि कामगारांचा गणवेश हा देखील त्याचा एक पर्याय आहे. जेम्स स्टीफन्सने त्यांची व्याख्या केलेली आहे, जी दुकाने एका व्यावसायिक संस्थेच्या मालकीतून असून ती सारख्याच प्रकारची असतात त्याला साखळी पद्धती असे बोलतात. म्हणजे एकाच मालकीचे असतात आणि अनेक प्रकारे त्यांचे ब्रांचेस किंवा अनेक प्रकारे ते वेगळे केलेले असतात, त्यांना साखळी दुकान असं बोलतात.
क्लार्क आणि क्लार्क यांच्या मते साखळी दुकान पद्धती म्हणजे असा किरकोळ व्यापार की जो एकसारखी उत्पादने तसेच एकच व्यवस्थापन आणि केंद्रीय मालकी याद्वारे चालतो. ओके, साखळी दुकान पद्धती म्हणजे काय, तर असा किरकोळ व्यापार जो एकसारखी उत्पादने आणि व्यवस्थापन, एकच व्यवस्थापन म्हणजे एकाच माणसाकडून किंवा एकाच व्यक्तीकडून त्याचं व्यवस्थापन केले जातं. एकच व्यवस्थापन म्हणजेच सेम सर्वांच्या जेवढे त्याचे ब्रांचेस असतील, जेवढी दुकान असतील त्यांच्यामध्ये सेम त्यांचं कार्य केलं जातं. भारतात Bata, Park Avenue, Raymond's, Vijay Sales, Croma इत्यादी साखळी पद्धतीच्या दुकानांची उदाहरणं आहेत. बाटाचे स्टोअर बघितले तर सगळ्यांचं कार्य सेम आहे, सर्वांचं व्यवस्थापन सेम आहे. ओके, त्याप्रकारे इथे उदाहरणं दिलेले आहेत त्यांनी. साखळी दुकानांची जी पद्धत आहे, साखळी पद्धतीची जी वैशिष्ट्य आहेत ते आता आपण इथे बघणार आहे. कमी व निश्चित किंमत, कमी व्यापार खर्च व कमी उत्पादित खर्च यामुळे एकंदरीत वस्तूची किंमत कमी होते. साखळी पद्धतीतील सर्व दुकानांमध्ये एकाच किमतीला मालाची विक्री केली जाते. ओके, एकच त्यांच्यामध्ये किंमत जी आहे ती वस्तूची ठरलेली असते. एकसारखेपणा, प्रत्येक साखळी पद्धतीचे दुकाने बाहेरून एकसारखे दिसून येतात. त्यांतील अंतर्गत सजावट, वस्तूंची मांडणी आणि रंगसंगती ही सारखीच असते. यामुळे ग्राहकांना अशी दुकाने सहजपणे ओळखू शकतात. जसं आपण बघतो बँकेचं जसं असतं, बँक जी बँक ऑफ इंडिया असेल तर दुसऱ्या ठिकाणी बँक ऑफ इंडिया असेल तर त्याची ब्ल्यू कलरचीच पाटी असते, म्हणजे ओळखता येते की ही बँक ऑफ इंडियाचीच ब्रांच आहे. त्याच प्रकारे जर एक दुकान आता त्यांनी दिलेलं आहे उदाहरणार्थ आपण सांगू शकतो, जर बाटाचं दुकान असेल तर दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या शहरात जर बाटाचं असेल तर सेम पाटी लावलेली असते, जेणेकरून आपल्याला ओळखता येईल. ओके, इथे उदाहरण दिलेलं एकसारखेपणा म्हणजे त्यांच्यामध्ये या गोष्टींचा एकसारखेपणा असतो, सजावट, वस्तूंची मांडणी किंवा रंगसंगती. ओके, वस्तूंचे मर्यादित प्रकार. साखळी पद्धतीतील दुकानात विशिष्ट उत्पादकाच्या उत्पादित मालाचीच विक्री करण्यात येते. उत्पादक स्वतः अशा प्रकारची दुकाने सुरू करतात. वितरक देखील साखळी पद्धतीचे दुकान चालवतात. उदाहरणार्थ बाटा कंपनीची दुकाने ही फक्त त्यांनी उत्पादित केलेल्या पादत्राणांची विक्री करतात. वस्तूंचे मर्यादित प्रकार म्हणजे काही दुकानं फक्त विशिष्ट वस्तूंसाठीच तयार केलेली असतात किंवा सुरू केलेली असतात. चपलांची दुकान असली तरी काही पॅरागॉन तर पॅरागॉन सँडल तिथे विकतात, काही असतात बाटा तर फक्त बाटाचेच तिथे विकतात. ओके, मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक. साखळी पद्धतीतील दुकानांसाठी मोठ्या प्रमाणावर पैशांची गुंतवणूक करावी लागते. या दुकानांसाठी कर्मचाऱ्यांचा पगार, जाहिरात आणि मालाच्या मांडणीसाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक गुंतवणुकींची आवश्यकता असते. आता इथे काय लिहिलेलं आहे की मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक. आता साहजिकच आहे, जर अनेक ब्रांचेस ओपन करायचे असेल, साखळी दुकानांची असेल तर त्यांच्यासाठी जास्तीत जास्त भांडवल किंवा गुंतवणूक असणं हे गरजेचं आहे.
शाखांद्वारे मालांचे वितरण. साखळी पद्धतीतील दुकानात उत्पादकांकडून मुख्य कार्यालयाद्वारे मालाची खरेदी केली जाते आणि विविध शाखांद्वारे त्यांची विक्री केली जाते. म्हणजेच आता मुख्य कार्यालयात त्याची खरेदी केली जाते आणि त्याचं विभाजन करून मग ते अनेक शाखांमध्ये विक्री केली जाते. रोखीने विक्री. साखळी पद्धतीतील दुकानात रोखीनेच मालाची विक्री केली जाते आणि ग्राहकांना उधारीची सवलत दिली जात नाही, त्यामुळे पैसे बुडण्याची भीती नसते. हे साखळी पद्धतीचे जे दुकान असतात ते उधार हा प्रकार नसतो, ते ग्राहकांना उधारीची सवलत देत नाहीत, रोखच दिलं जातं. मालाची गुंतवणूक. साखळी पद्धतीच्या दुकानात उच्च प्रतीच्या आणि दर्जेदार मालाच्या उत्पादनाची विक्री करण्यात येते. साखळी पद्धतीच्या दुकानात ग्राहकांना त्यांच्या मालाच्या दर्जाबाबत खात्री दिली जाते. मालाची गुणवत्ता म्हणजे काय, तर माल कोणत्या पद्धतीचा आहे, माल किती वेळ राहू शकतो, त्याची खात्री, त्याची दर्जा इथे सांगितला जातो. येस, आता आपण बघितलं साखळी पद्धत आणि त्याची वैशिष्ट्ये. पुढे बघणार आहोत एकच किंमत असणारी दुकाने. एकच किंमत असणारी दुकाने म्हणजे काय, तर ज्या दुकानात मालाच्या वस्तूंची किंमत एकसारखीच असते त्यात एकच किंमत असलेली दुकाने असं बोलतात. या दुकानांद्वारे कमी किमतीत दैनंदिन उपयोगात येणाऱ्या विविध प्रकारच्या मालाची विक्री करण्यात येते. मालाचा आकार व गुणवत्ता यानुसार उत्पादित मालाची एकाच किमतीमध्ये विक्री करता येते. या दुकानात मालाच्या किमती अगोदरच निश्चित ठरवलेल्या असतात, म्हणून ग्राहकांना वस्तूंच्या किमतीबाबत कोणत्याही प्रकारची तडजोड करता येत नाही. जसे की भेटवस्तू, घड्याळे, शॅम्पू, केश उत्पादने, घरगुती सामान, काचेच्या वस्तू इत्यादी. साधारणपणे कोठेही आणि दुकानांमध्ये वस्तूंची किंमत 49, 99, 999 अशी असते. आता आपण बघितलं तर काही कडधान्य असू द्या किंवा भाज्यांची किमती दुकानांमध्ये सेम असतात, त्यामुळे इथे दिलेले एकच किंमत असणारी दुकाने म्हणजे त्यांनी किमती दुकानांच्या ठरलेल्या असतात आणि त्या दैनंदिन उपयोगातल्या ज्या वस्तू असतात त्यांच्या किमती सेम आढळतात. ओके, आता इथे कृती दिलेली आहे, आपल्या घराच्या जवळ असणाऱ्या एकच किंमत असणाऱ्या दुकानांना भेटा. तर ते तुम्हाला समजेल, जे दुकानं असतात किराणा स्टोअरवाले असतात, जर किराणा स्टोअरमध्ये इथे एखाद्या दुकानात जर चॉकलेटची किंमत, आता डेअरी मिल्कचं उदाहरण घ्या, इथे 5 रुपयेवाली डेअरी मिल्क दुसरीकडेही 5 असणार, म्हणजे त्यांचे जे किमती आहेत त्या ठरलेल्या असतात. ओके, एकच किंमत असलेल्या दुकानांची वैशिष्ट्ये. एकसारखी किंमत. एकच किंमत असणाऱ्या दुकानात सर्व मालाच्या मोठ्या आणि छोट्या वस्तूंची किंमत ही एकाच स्वरूपाची असते, ते घासाघीस करण्याचा वाव नसतो. कमी किंमत. एकच किंमत असणाऱ्या दुकानात वस्तूंची किंमत रास्त व कमी असते. जेव्हा एकच किंमत असते तेव्हा कमी वस्तूंची किंमत काय असते, कमी असते किंवा स्वस्त असते. विविध प्रकारचा माल. एकच किंमत असणाऱ्या दुकानात मोठ्या प्रमाणावर विविध प्रकारच्या मालाची विक्री करण्यात येते. या दुकानात माल निवडीचे स्वतंत्र पूर्णपणे दिले जाते. खेळणी, स्टेशनरी, प्लॅस्टिकच्या वस्तू, सौंदर्य प्रसाधने इत्यादी. आता एकच किंमत असेल, आता समजा एखादा गिफ्ट शॉप असतो, इथे ज्या गिफ्टच्या किमती आहेत म्हणजे भेटवस्तू आहेत त्यांची किंमत आहे ती दुसऱ्या दुकानातही असणार आहे. त्यामुळे तिथे जो कस्टमर असतो त्याला ते स्वतंत्र असतो की तो त्याला आवडेल ती वस्तू तिथे निवडू शकतो.
ठिकाण. एकच किंमत असणारी दुकाने सर्वसाधारणपणे शहराच्या व्यापारी केंद्र, रेल्वे स्थानकाजवळ, बस स्थानकाजवळ व इतर गर्दीच्या ठिकाणी स्थापन केलेली असतात. काही वेळा अशी दुकाने तात्पुरत्या काळासाठी यात्रा व प्रदर्शन या ठिकाणी ही स्थापन केली जाते. येस, आपल्याला माहिती असेल रेल्वे स्थानकाजवळ किंवा बस स्थानकाजवळ जिथे गर्दी असते तिथे या दुकानांचं ठिकाण ठरलेलं असतं किंवा इथे दिलेलं आहे तात्पुरत्या काळासाठी. ज्या यात्रा ठरलेल्या असतात, अनेक यात्रा आपल्याकडे होतात, त्या यात्रांमध्ये यांचं प्रदर्शन किंवा या दुकानांची मांडणी केली जाते. रोखीने विक्री. एकच किंमत असणाऱ्या दुकानात मालाची विक्री रोखीने करण्यात येते. ग्राहकांना कोणत्याही प्रकारे उधारीची सवलत दिली जात नाही, त्यामुळे बुडीत रकमेचा धोका निर्माण होत नाही. रोखीने विक्री केली जाते, तिथे जे कस्टमर असतात त्यांना उधार दिलं जात नाही. कमी भांडवल. या दुकानांमध्ये कमी प्रमाणात व लहान लहान वस्तू असल्याने कमी भांडवल लागते. ओके, आता आपण बघितलं एकच किंमत असलेल्या दुकानांची वैशिष्ट्य आणि नक्की एकच किंमत असलेले दुकान म्हणजे काय. पुढे बघणार आहोत आपण शेवटचा यातील भाग मॉल. मॉल. आता मॉल म्हणजे काय, तर मॉल हे एक मोठे बंदिस्त खरेदीचे ठिकाण आहे. आता आपल्याला कोणाला मॉल म्हणजे काय माहीत नसेल असं नाहीच, कारण सर्वांनीच आपण नाव ऐकलेलं आहे. सर्व जरी आपण तिथे गेलो नसलो तरी आपण विविध मूवीजमध्ये किंवा इतर ठिकाणी आपण ऐकलेलं आहे, आपण सोशल साईट्सवर मॉल म्हणजे काय बघितलेलं आहे. ओके, एक मोठे बंदिस्त खरेदीचे ठिकाण ज्यात विविध प्रकारची दुकाने, व्यापार व उपहारगृहे असतात. आधुनिक खरेदीचे मॉल ही एक अमेरिकन संज्ञा आहे, ज्यामध्ये एक किंवा अनेक इमारती मिळून एक समूह निर्माण होतो, ज्यामधून ग्राहकाला विविध वस्तूंची खरेदी एका विभागातून वा अनेक विभागातून करता येते. 20व्या शतकात मॉलमधील खरेदी हे मनोरंजनाचे केंद्र झाले आहे, ज्यात सिनेमा, उपहारगृह, प्रेक्षागृह समाविष्ट आहे. विविध प्रकारच्या वस्तूंच्या उपलब्धतेमुळे मॉल हे आत्ताच्या काळात विशेष लोकप्रिय झाले आहे. ओके, मॉल आता आपण बघितलं एक बंदिस्त ठिकाण आहे ज्यात अनेक गोष्टी म्हणजे उपलब्ध असतात, जसं कपडे असतात, गेम्स असतात किंवा उपहारगृहे, खाण्यासाठी काही बऱ्याच गोष्टी तिथे अवेलेबल असतात, सिनेमा थिएटरगृह असतात म्हणजे थिएटर्स असतात, म्हणजे या बऱ्याच गोष्टी त्या मॉलमध्ये समाविष्ट असतात आणि मॉलमध्ये आपल्याला बघायला मिळतात. उदाहरणार्थ दिलेले Abhiruchi mall, City Pride, Phoenix Market City. तुमच्या आजूबाजूला तुमच्या बघण्यात एखादा मॉल असेल तर तिथे जाऊन तुम्ही हेच बघू शकता. विविध किरकोळ दुकाने जसे की एकछती दुकाने, साखळी पद्धतीची दुकाने आणि मॉल यांच्यामध्ये अतिशय सूक्ष्म फरक आहे. या सर्वांमध्ये फरक थोडासा आहे. ओके, किरकोळ व्यापारातील नवे ग्रह. ओके, आता भारतीय परिस्थितीमध्ये आजच्या या काळात ऑनलाईन खरेदी विक्री करणे खूप लोकप्रिय झाले आहे. कमी गुंतवणूक, साठवणुकीची आणि गोदामांची आवश्यकता नाही, ग्राहकांची समोरासमोर संवादाची आवश्यकता नसते इत्यादी कारणाने विक्रेत्यांसाठी हे सोपे व्यासपीठ झालेले आहे. त्यांचे लक्ष त्वरित सेवा आणि दर्जा यांवर केंद्रित आहे. ऑनलाईन सेवा आपण बघतो बऱ्याच ठिकाणी आता जास्तीत जास्त वापरली जाते. फ्लिपकार्ट, ॲमेझॉन शॉपक्लूज किंवा मिंत्रा या गोष्टींचा आता आपण बघितलं तर सध्या मीशोसुद्धा यामध्ये ॲड झालेला आहे. या गोष्टींचा वापर आता सध्या केला जातो. ओके, येस, आता इथे दिलेले आहे आंतरराष्ट्रीय व्यापार. प्राचीन भारतामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार विविध प्रकारच्या योग्य उत्पादनांसाठी जसे की रेशीम, हातमाग, दागदागिने इत्यादी यांसाठी केला जायचा. पण जेव्हा दोन किंवा त्यापेक्षा जास्त देशांमध्ये जो व्यापार केला जातो त्याला आंतरराष्ट्रीय व्यापार असे म्हणतात किंवा समजले जाते. दोन देशांमध्ये राजकीय संबंध देखील व्यापारावर प्रभाव पाडतात. आंतरराष्ट्रीय व्यापार प्रक्रिया नेहमी गुंतागुंतीची, कठीण आणि लांबलचक असते. सरकारी धोरणे, अर्थव्यवस्था, आंतरराष्ट्रीय बाजार आणि आंतरराष्ट्रीय कायदे, चलन इत्यादी व्यापार क्रियेवर प्रभाव पाडतात. जगभरात बहुतेक अर्थशास्त्रज्ञ सहमत आहेत की आंतरराष्ट्रीय व्यापार देशाच्या संपत्तीला चालना देण्यास मदत करतो. आता इथे आपण बघत आहोत की आंतरराष्ट्रीय व्यापार. आता प्राचीन भारतामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय, तर आपण कशा प्रकारे त्याचा उपयोग केला जातो इथे दिलेलं आहे की रेशीम म्हणजे धागा किंवा हातमाग, हाताने जे बनवले जायचे ते दागदागिने, जे दागदागिने काही ठिकाणी किंवा काही देशांमध्येच बनवले जायचे आणि त्यांचा आंतरराष्ट्रीय व्यापार इथे केला जायचा. जेव्हा दोन किंवा त्यापेक्षा जास्त देशांमध्ये हा व्यापार केला जातो त्याला आंतरराष्ट्रीय व्यापार बोलतात, हे आपण बघितलं. आणि आंतरराष्ट्रीय व्यापारांमुळे ग्राहकांना अनेक सुविधा आणि किंवा वस्तू आणि सेवा मिळत असतात. ओके, आता आपण ह्या काय बघणार होतो, मी तुम्हाला बोलली जसं की आपण हे मोठे जे व्यवसाय होते किंवा मोठे गुंतवणूक, आता इथे मी दाखवते तुम्हाला. येस, मोठ्या प्रमाणावर किरकोळ व्यापार करणारे प्रकार. आता आपण जेवढे बघितले, एकछेती दुकान असू द्या किंवा मॉल बघितलं आपण, सुपर बाजार बघितलं, जसं हे जे आपण बघितलं त्याच्या पुढे आपण या चॅप्टरमधलं घेणार नाहीत, कारण आता आपण काय करणार आहोत, इथे आपण बघतोय चॅप्टर पुढे वाढतच चाललेला आहे, त्यामुळे इथे निर्यात कार्यपद्धती दिलेली आहे, हे आपण बघितलं. तर इथे काही तुम्हाला चार ऑप्शन दिसतील, प्राथमिक अवस्था, नवभरण पूर्ण अवस्था, नवभरण अवस्था किंवा नवभरण पश्चात अवस्था, अनेक पार्ट यामध्ये दिलेले असतील. पुढे दिलेले आहे तुम्हाला ते एक्सप्लेन केलेले आहे. तर या सर्व गोष्टी आता आपण हा चॅप्टर इथे थांबवण्याचा प्रयत्न करूयात आणि आपण काय करूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण एक्सरसाइज किंवा स्वाध्याय बघूयात. ओके, आणि त्यामध्ये या सर्वाचा आपण पुन्हा एकदा अभ्यास करणार आहोत. सो आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.